गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. गेल्या अनेक वर्षापासून नरवणे येथे एक गाव एक गणपती ही संकल्पना आहे आणि या संकल्पनेतून बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय आणि महाराष्ट्राचा लोकप्रिय बैल असा बकासूर सुद्धा या मैदानासाठी हजर झाला आहे. आता तो फायनल साठी पात्र देखील झालेला आहे. या आता आपल्यासोबत यात्रा कमिटीचे विश्वस्त आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करतोय. काय सांगचाल, कसं नियोजन केलं तुम्ही शर्यतीचं? किती गाड्या आल्या आहेत, कसा प्रतिसाद आहे?
270 गाड्या आहेत त्या.
बर. किती वर्षापासून
चांगल्यापैकी. 170 वर्षाची परंपरा आहे.
नाही नाही नाही, बैलाची शर्यत किती वर्षापासून?
70-80 वर्ष जाईल.
बर. आज कसं कसं नियोजन आहे, कसं तुम्ही 10 दिवस गणपतीचं नियोजन असताना आजचं नियोजन काय होतं?
आजचं नियोजन असं आहे, 170 270 गाड्या आल्या, त्याचं नियोजन व्यवस्थित केलंय.
सात सात
सात सातनं गट काढलं,
बर.
सहानं सेमी काढलं आणि तीन सेमी सहानं काढलं, चार पाचनं काढलं.
आज शिस्तप्रिय म्हणजे नियोजनबद्ध तुमचं मैदान आहे, कसे तयारी कशी केली किंवा ग्रामस्थांचा पण चांगला प्रतिसाद झाला?
ग्रामस्थांचा प्रतिसाद चांगल्यापैकी आहे. एक गाव एक गणपती असल्यामुळे सगळ्या गावाचाच प्रतिसाद असतो चांगल्यापैकी, बऱ्यापैकी.
बर. तुपे सर, काय सांगचाल, कसं नियोजन होतं, काय काय या मैदानात घडतंय वगैरे?
आज श्री गणेशाच्या कृपेनं 170 वर्षाची परंपरा असलेलं नरवणे गावामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत असताना आज बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे यात्रा कमिटीच्या वतीनं. आणि आज सकाळपासून जवळजवळ 266 गाड्या आल्या होत्या, त्याच्यामध्ये 38 गट पळाले आणि सेमीला 7 गट पळा 6 गट पळाले आणि 7 सेमी पळाले.
सात सेमी.
आणि निर्णय हा निपक्षपातीपणे यात्रा कमिटीने दिलेला आहे.
पंच
पै पाहुणा बिवणा असला, जावाय फिवाय असला काय विषय इथं राहिलेला नाही.
पंच गावातली यात्रा कमिटी
आणि पंच ही यात्रा कमिटीच आहे, इथून बाहेरचा पंच वगैरे कोण आलेला नाही. आणि आतापर्यंत आता सेमी फायनलचा राऊंड आहे ना, Final round आहे.
Final.
फायनल राऊंड पर्यंत कुठली विना तक्रार गावच्या यात्रा कमिटीचे जे पंच कमिटी आहे यांच्यावर कुठलंही ऑब्जेक्शन न होता आता निर्विवाद स्पर्धा बाहेर पडत आहे. कुठलेही निर्णय चुकलेले नाहीत.
तुम्ही काय सांगचाल, कसं वाटतंय हे सर्व गाव किंवा बघायला पण आज मोठ्या प्रमाणात प्रेक्षक आहे?
हे पूर्वीपासूनच पारंपरिक मैदान आहे. ह्या मैदानाची तयारी आम्ही गेले 5-6 दिवस झाले करतोय. अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन करून आता फायनलचा फेरा थोड्याच वेळात सुटणार आहे आता.
आज बकासूरला बघाय पण भरपूर बाहेरनं बाहेर पब्लिक आहे.
हा, बकासूरला बघाय पण भरपूर लोक आले बाहेर.
आकर्षण आकर्षण बकासूर आजच्या स्पर्धेचं बकासूर हा आकर्षण आहे, त्यामुळं पब्लिक एवढं खूप आलेलं आहे.
आकर्षणच आहे. दत्ता बोला, दत्ता बोला.
ए, बोला की पाहुणा हा.
नाही नाही, आता बोलतोय बरं.
हे म्हणता का डॉक्टर?
काय सांगतं?
आज चांगल्या प्रकारे मैदान मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये जवळजवळ
बरं, बोलणाऱ्याला ऐकू दे.
जवळजवळ 260 गाडी आली आणि 260 गाड्यानंतर 38 गट झाले आणि 38 गटांमधून परत नंतर 7 सेमी फायनल झाले आणि त्याच्यानंतर आता फायनलसाठी गाड्या सज्ज आहेत सर्व.
ची यात्रा चालू होती. सांगण्यासारखी एक मोठी गोष्ट आहे. मी ड्रायव्हिंग करत होतो आणि ड्रायव्हिंग करत असताना माझा ऍक्सिडेंट झाला होता. ऍक्सिडेंट झाल्यानंतर मला ही सगळी यात्रा, हे सगळा समाज दिसत होता. त्या दिवसापासून
कुठं म्हणजे ऍडमिट असताना?
मुंबईला ऍक्सिडेंट झाला होता. त्या ऍक्सिडेंट मध्ये मला सगळी यात्रा, हे सगळा समाज दिसत होता. त्या दिवसापासून मला 20 वर्ष झालं मी गणपतीची सेवा करतो.
किती? 10 दिवस?
20 वर्ष झालं आणि 20 वर्षात आत्ताशी लोक मला म्हणते ती, भाऊ तुम्ही अलीकडे या. तेव्हापासून मी गणपतीची सेवा करणार आणि शेवटपर्यंत सेवा करणार. मला मान सन्मान अभिमान कुठला नको आहे आणि मला मी घेणार पण नाही. एवढंच मी माझं दोन शब्द सांगून भाषण संपवतो.
माझं नाव मस्जिद डांगे. मी मागच्या वर्षीचा यात्रा कमिटीचा उपाध्यक्ष आणि चालू वर्षीचा सध्याचा कमिटी मेंबर. तर हे आमचं मैदान किंवा यात्रा गेली 170 वर्षाची एक गाव एक गणपती अशी अखंड परंपरा आहे, जेणेकरून की जे लोकमान्य टिळकांनी चालू केलेल्या त्याच्या अगोदरपासून 30 वर्षाची आमची परंपरा आहे. आमच्या पूर्वजांनी जी आम्हाला देणगी दिली ते आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी आजपर्यंत अखंडपणे चालू ठेवलेले आहे. मी मुस्लिम असून सुद्धा मला म्हणजे मी प्रत्येक वेळेस जिथं संधी मिळेल तिथं सेवा देतो आणि इतर समाजाचे लोकही मला तेवढंच सहकार्य करतात. म्हणजे आमच्या नरवणे गावामध्ये एकतर मुळात जातीभेदाचा कुठलाही विषय घेतला जात नाही आणि आजचं जे चालू मैदान आहे ते अगदी रितसर पद्धतीनं, जसं की आमच्या काही सदस्य, सिनियर सदस्यांनी सांगितलं, पै पाहुणा, नात्यातला जावाई कोण पाहुणा, त्याला वशिलाबाजी न करता रितसर तीन फेरे पळून काय असेल ते चिठ्ठीप्रमाणे मैदान पार पडते.